अरे मला एक सांग काल विषय कसला असलेलो हाय कस टॉपिक सांगलो माधवीचे आयज हे असून हे लोक गेलेले असा माधवीक लागून जे त्यांच्यानी थंय गेले जो कर्नाटकचा चीफ मिनिस्टर तो जिकडे केले किती लागून ला झगाडा ला। हे माधवीक लागून प्रेस कॉन्फरन्स इलेक्शन टायमार विषय हाडटा सो विशयाचेर विषयाचे त्यांच्यानी उल ना हे कित्याक प्रेस रिपोर्टरक घेऊन पहिली वचून भीत बसले आणि तो वचा सर किया रावलो देव भीतरूच बसून भार सरून प्रेसवाले भार असलेले त्यांना किया अवॉइड केले सो ह्यांच्यानी मादेचे उलो सो ते उलोव शकना जो जो कर्नाटकचा चीफ मिनिस्टर ह्यांच्यानी त्या सांगूच असले बाबा आमच्या गोयाक लागून आमक्या मादेचे उदक जाय म्हणून ह्यांच्यानी उलयले ह्यांच्यानी उलो ना सो कोण बॅक ड्रोसून वयता आणि अमित पाटकर म्हाका सांगपची गरज ना अमित पाटकर म्हणतात आता सोबत येतात तुमक खबर असा चौथीक सगळे बॉम्ब बरे लायतात दादा बॉम्ब बीन ते भरगेपणा लायताले बरं आवाज आहे कसला फुसको बॉम्ब जणां लायलो सो पेट्रोल फुस जातो याचा आवाज घेऊ नका फक्त असंच स्टेटमेंट हो फुसको बॉम्ब जाऊन पडलेला आणि आखी पार्टी काँग्रेसीची त्याने काबार केलेली पार्ट काँग्रेसीचेच लोक सांगतले माझा कसलेच सांगाचे ना आणि सोडून गेला हे किती करता आयज काँग्रेसवाले तू सांग म्हाका आज तेलंगणा सारख्या जाग्याचे तेलंगणात आखी बी आर एस पार्टी यांच्यांनी फोडून येलेली असा कितले आमदारांनी त्यांच्याने वेले कितले जे एम एल सी अस त्यांना एम पी सुद्धा त्यांच्यानी फोडून व्हायला थंसर थंय ते करता त्यांना ते सारखे हे हा तांकां विचारप सोदता आणि हा अमित पाटकर ताणें आपली लाय लायकी पोवची पोवची तेंचे एडवायस म्हाका नाका आनी हो अमित पाटकर किदें आसा हो फुस्को बॉम्ब तो थंयसर आसा विशय डायव्हर्ट करता तांकां तेजेर म्हादयचेर विचरूं न्ही तेणें म्हादयचेर तेंचे किदें उलोवप जाले सी कडेन ते डेलिगेशन येयले थंयसर तेणें गोंयकारांक लागून किदें डिमांड केले गोंय काँग्रेसीचो म्हादयचेर किदें स्टॅन्ड आसा हो तेंच्यांनी सी एम कडेन डिस्कस करपाची गरज आसलेली हो विशय सोडून बॅक डोरासून आमी गेले म्हणटा होच बॅक डोरासून काल गेलो मरे कित्याक एवॉयड केलो तेणें प्रेसाक कित्याक सांगलं त्याने बाबा आम्ही सीएमांिसीव्ह करत थे गेला म्हणून कित्याक मेळव किराक त्याच्याबरोबर बाहेर सरना तो आता चीफ मिनिस्टरच्या गेल्या भा अर्ध्या उपरांत बाहेर सरला सो हे डबल स्टँडर्ड लागलेली डबल गेम हे करता आणि डोरातून ही कामं असली इलिगल कामं करून घेताचे स्टँड क्लिअर केलेला असा आमचे ऑनरेबल चीफ मिनिस्टर डॉ प्रमोद सावंतांनी बाबा आम्ही कमिटी फॉर्म केलेली असे आम्ही मदई हे सदांच घेऊन रावतले आम्ही कसे त्याचे कॉम्प्रोमाइज करपाना काल एक एमटीनी काँग्रेस एमिनी एक प्रोशन रेट केला मान्य की गोल्ड स्मगलिंग एक आहे मिनिस्टरचा ओएमटी इन्वॉल्ड मला या विषयाचे खबर ना आणि असं किती असं जर मला दिसत ते एमपीन कायद्या तो पुढे वरपाचा विषय हय सो अशा आमकां तर अजूनपर्यंत नजरे काय येऊ न हे पण उलव कोणाकंड असा आज कोणी एलिगेशन करता ते प्रूफ जाय खंय तरी लिगली तेजेर कारवाई जाय तशें तसे आसा जाल्यार इट इज रियली बॅड आणि तेजेर लिगल कारवाई जावची जा। सी आई विल टेल यू दी यू मे रिमेम्बर देर वॉज वन रेलवे मिनिस्टर कॉल सीके जफर शरीफ यूनियन मिनिस्टर एन ते दोन स्टाफ हो मैटर करप्शन केस गायट यू सिलड दीज पीपल एंड वेंट एंड सुप्रीम कोर्ट सैड A minister has a right to choose anybody to travel with him because he has to do office work when he travels. So I said this when a minister travels and your staff goes with you, I have no problem. But I had an objection. When an OSD travels and the minister is not traveling, for what purpose? You understand? Me? I also saw that there was some advisor to some IT or something also which I had not picked up at that time, but later in the night I looked. Some advisor also travelled in some other trip. Why are these wasteful expenditures being done? And then you pick and choose? I don't know whether these people travelled taking families along. I don't want to say that they took families at the cost of the government. But you know how ex the extension of courtesies come where everything comes free afterwards when you travel like this. So I don't know whether it was a holiday, whether it was a uh, this thing, a genuine concern. बिकॉज दज नो क्वेशन द मिनिस्टर कॅन डेलिगेट पॉवर टू इज रुश डी टू गोएन सी आय ही गोज ऑझन गोल्ड सोय गोल्ड स्मगलिंग हा असिस्टंट सॉलिसिटर जनरल आशिल् तेना हा पासून कॉफी पोजा मॅटर डिटेन्शन असं ते हा फक्त गोय बोंबई गेला आणि दिल्ली पसून गेला टू डिफेंड द एक्शन्स of uh, the detentions and i succeeded in each of the matters i went on behalf of the customs department so i know these kind of things do happen but who are involved uh, who are the players i can't make a statement but there is one more thing which i want to say to you is that in my time which i had noticed lot of people coming from batkal side especially batkal side were getting involved in this kind of uh, of uh, gold smuggling some of them were very poor and one of the most difficult cases was where they did a switch of passing gold in a transit lounge. You understand? Somebody from Dubai was going to Qatar, and somebody from Qatar was coming to India. If you pass through the security check, they immediately alert the government of India officials this man is carrying gold and coming to India. So Kizata, once you go in through security and you are in that waiting lounge area for boarding flight in the transit lounge, so he has come from another country into Qatar to come into India without anything. And one fellow is travelling from Dubai via Qatar to go to some other place. So at the transit lounge they meet, they exchange. So no customs has intercepted, no customs has seen. And then questions came about jurisdiction, whether the government of, uh, I mean, the central government of India had jurisdiction or not. These kind of very high-profile and I succeeded in this matter uh, that we still could have the jurisdiction and get that. But I don't want to, unless you have some specific uh, instance of gold smuggling, I do want to make a comment A, B, or C is involved. So, okay. Okay. सारू पडले की डिटेल्स फरक येणार असं देन आय डोंट थिंक इट इज करेक्ट बट मुच्या कमेंट मारू जेट इज प्रॉपर थिंग इज तो विषय त्यांनी रेस केला तो तो आन्सर कोण तो कॅबिनेट मिनिस्टर सी इट्स नॉट दॅट इज नॉट हॅपनिंग वी आर सिंग इट आर देमॉल क्वांटीटीज समटाम्स देर लाार्ज क्वांटीटीज समटाईम्ज सीन एक्च्युली आयव्ह सीन डेट They are actually poor people caring to make a few bucks, extra bucks. The players are big, they hide at the back. So they pay them something, they take the risk. Uh, they are using other uh, ports of entry. Airport can be and seaport can be. You understand? Port of entry can be various. सर एनईपी तुम्ही काल सपोर्ट केला म्हणजे प्रॉपर इम्प्लिमेंटेशन ना त्याला तुम्ही अपोज केला हांव आनीक डिमांड डे आसा त्या दिसा हांव मात स्पिकरा मागतलो मातशे टायम दी म्हण टॉपीक बाय टॉपीक हांव ब्रेकअप करतलो सांगपाक कितें हिशोब आसा तो कित्याक सरकारान करूं जाता ना म्हण म्हूण दे कॅन इवन इन दीस ट्रांजिशन पिरियड दे कॅन वर्क आवट एंड आय थिंक दॅट इफ वी आर ऑल टुगेदर ऑन वन पेज We can get a happy resolution for a proper implementation.